हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कार्तिकेय स्वामीची पूजा आपल्याला कशी करायची आहे, महिला पूजा करू शकतात का, पुरुष करू शकतात का, आणि महिला आणि पुरुष हे पूजा करताना कशा पूजा करायच्या आहेत आपल्याला, आणि कोणते उपाय असे करायचे आहेत त्याच्याने लक्ष्मीकारक असे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी राहील आणि आपल्या मुलाबाळाचं आयुष्य पण सुखकर होईल. कारण कार्तिकेय स्वामीची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्या मुलाबाळाचं खूप चांगलं होत असतं आणि मुलाबाळा बाळांचे आपल्या विवाह पण जुळत असतात. म्हणून चला पाहूया आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर असं माहिती, छान पूजेची मांडणी कशी काय सगळं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हो, नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करूनच जायचं आहे. आता आपण पाहूया कार्तिकी स्वामीचं आपण दर्शन महिला घेऊ शकतात का, कारण आता या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा पण आहे, आपण त्या दिवशी साजरी करत असतो आणि कार्तिकी स्वामीचं पण आपल्याला त्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. कार्तिक पौर्णिमेलाच आपण महिला फक्त याच दिवशी आपण पूजा करू शकतो. वर्षभरातून आपला हा एकच दिवस असते की आपण त्या या दिवशी आपण महिला म्हणजे स्त्रिया आपण या दिवशी आपण पूजा करू शकतो. पण यावर्षी असं काय आहे की आपल्याला पूजा करता येणार नाही, त्याचं कारण काय आहे, काय हाच दिवस एक असतो, त्याला आपण लक्ष्मीकारक दिवस आपण असंही म्हणत असतो. तर या दिवशी आपल्याला कार्तिक पौर्णिमा पण असते आणि याच दिवशी आपल्याला कार्तिक मास पण असते, म्हणजेच कार्तिक महिना पण असतो. पण अजून एक योग असतो, या दिवशी जुळून आला तर आपल्या महिलांना आपल्याला पूजा करायला जमते, पण हा जर योग जुळून नाही आला तर आपल्याला पूजा करायला जमत नाही. हा योग वर्षभरातून एकदाच कार्तिकी दिवशीच म्हणजे कार्तिक महिन्यातच जुळून येत असतो. त्या योगाला आपल्याला कृतिका नक्षत्र आपण म्हणत असतो, कारण कृतिका नक्षत्र हा जर योग जुळून आला म्हणजेच तिन्ही हा जर तिहेरी योग जर जुळून आला तर आपल्या महिलांना पूजा करायला जमते. म्हणजेच कार्तिक मास, कार्तिक पौर्णिमा, कृतिका नक्षत्र हा जर योग आला तर आपल्याला पूजा करायला जमते. पण त्या दिवशी कसं आहे, पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर त्रिपुरारी पौर्णिमा दिवसभर आहे, म्हणजेच कार्तिक पौर्णिमा दिवसभर आहे, पण कृतिका नक्षत्र त्या दिवशी नाही, म्हणून आपल्या महिलांना त्या दिवशी आपल्याला पूजा करायला जमणार नाही. पण महिला घरच्या घरी अगदी देवापुढे बसून देवघरामध्ये तुमच्या देवसम देवा किंवा स्वामींच्या समोर म्हणजे देवासमोर तुमचे देवघर जिथं आहे त्या देवाघरासमोर तुम्ही अगदी कार्तिकेय स्वामीचं नामस्मरण जरी केला तरी तुम्हाला तेवढंच लक्ष्मीकारक तुम्हाला पुण्य तुमच्या पदरामध्ये पडणार आहे, तुमच्या मुलाबाळाचं आयुष्य हे सुखकारक होणार आहे. तर आपण आता पाहूया आपल्या पुरुषांना पूजा कशी करायची आहे, पुरुषांना मंदिरात कसं जायचं आहे, त्यांचा योग आहे कारण त्यांना जमते पूजा करायला, मग त्यांनी त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. कार्तिकेय स्वामीच्या पूजेसाठी आपल्याला अनेक मार्ग असतात पुरुषांना, पण त्यांच्या पूजेने तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुख समृद्धी मिळावी यासाठी तुम्हाला काय पूजा आपल्याला करायची असते. तर या पूजेसाठी आपल्याला साध्या नियमाचं पालन करायचं असते. त्यासाठी भरपूर असं काही आपल्याला खर्च म्हणजे वेळ आणि पूजा अर्चना असं काय आपल्याला तेवढं काही करायची गरज नसते. फक्त साधेपणाने आपल्याला पूजा करायची असते. कार्तिकेय स्वामीची पूजा करण्यासाठी जास्त कडक नियमाची पण आपल्याला आवश्यकता नाही. फक्त आपल्याला त्या दिवशी मंदिरात जाताना जर तुमच्या शेजारी पाजारी तुमच्या गावामध्ये शेजारच्या गावामध्ये कुठं आजूबाजूला जर कार्तिकेय स्वामीचं जर मंदिर असेल तर तुम्ही पुरुष मंडळी तुम्ही तिथं जाऊन पूजा करू शकता. आणि जर नसेल तर आपल्या स्वामी केंद्रामध्ये एक दिवशी आपल्या त्या दिवशी फोटो लावला जातो. मग तुम्ही जर तुम्ही नवरा बायको जोडीने गेलात तर उत्तमच आहे. जर तुमची स्त्री असेल तर तुम्ही बाजूला शेजारी स्त्री स्वामीचं दर्शन घेऊन बसायचं आहे आणि ज्या ठिकाणी स्वामीच्या केंद्रामध्ये जिथं कार्तिकेय स्वामीचा फोटो लावलेला आहे त्या ठिकाणी पुरुष मंडळी जाऊन दर्शन घेऊन तुम्हाला यायचं आहे. पण तुम्हाला मंदिर जर सापडलं, मंदिर जर तुम्हाला कुठं भेटलं तर तुम्ही जाताना पाण्याने भरलेला आपल्याला एक तांब्या घेऊन जायचा, त्याच्यात पाणी घेऊन जायचं आहे आणि आपल्याला बेलाची पाने आणि एक दोन आपल्याला मोरपीस आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. एवढं जरी आपण नेलं तरी आपले कार्तिकेय स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला छान असा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद आपल्यावर कायम ठेवतात. फक्त आपल्या मनामध्ये भाव, श्रद्धा आणि विश्वास जर ठेवला, कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा, आपल्या मनामध्ये विश्वास जर असला तर सगळे पूजा आपले सफल होतात. जर आपला विश्वास आपला डगमगू लागला, आपली श्रद्धाच नाही आहे देवावर, आपण कितीही काहीही केलं, गाव जरी जेवण घातलं तरी आपल्याला त्याचं पुण्य मिळत नाही. कारण जिथे श्रद्धा, विश्वास आहे, भाव आहे, तिथंच आपल्याला देव दगडामध्ये पण देव दिसतो असं म्हणतात ना, त्याच प्रकारचं आहे. आपण प्रार्थना करायची, तू माझा स्वामी आहेस आणि मी तुझा सेवक आहे, माझी केलेली सेवा स्वीकार करा स्वामी देवा व तुमच्या कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर, मुलाबाळावर कायमस्वरूपी राहू द्या, असे म्हणून आपल्याला प्रार्थना करून तिथे आपल्याला त्यांच्या चरणावर आपल्याला दोन मोरपीस आपल्याला ठेवायचे आहेत आणि आपण जे अभिषेक वगैरे नेला ते घालायचं आहे, बेलपान आपल्याला अर्पण करायचे आहेत. पण जर मंदिरात गेलात तर असे अभिषेक करून पूजा करू शकता, पण स्वामी केंद्रात जर गेलात तर तिथे आपल्याला स्वामीच्या फोटोला अभिषेक करता येणार नाही, म्हणून तिथं आपल्याला फक्त दर्शन घ्यायचं आहे. एक नारळ घेऊन जायचं आहे, खडी साखर घेऊन जायचे आहे, अगरबत्ती घेऊन जायचे आहे, तिथे आपल्याला अर्पण करायचं आहे. जोडी जा आणि महिला तुम्ही स्वामीचं दर्शन घेऊन बसा आणि पुरुष मंडळी तुम्ही पूजा करा. तर आता आपण उपाय पाहणार आहोत. त्या उपायाने आपल्या घरातले कितीही मोठे संकट दूर होणार आहेत. आपल्या मुलाबाळ अभ्यास करत नसतील तर ते अभ्यास करतील, कोणाचे लग्न जुळत नाही लग्न जुळतील, अनेक प्रकारचे संकट या याच्यातून अनेक प्रकारचे संकट, कितीही संकट असू द्या ते संकट आपल्या इथे दूर होणार आहेत. फक्त आपला श्रद्धा, आपल्या विश्वास आपले पाहिजे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आता आपला दोन मोरपीस आपण नेले सोबत, मग फोटोसमोर आपल्याला त्या कार्तिकेय स्वामीच्या चरणावर आपल्याला दोन मोरपीस न्यायचे आहेत, दोन मोरपीस ठेवायचे आहेत आणि प्रार्थना यथाशक्ती जशी जमेल तशी तुमच्या मनातून भावेतून निघल तशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि एक मोरपीस आपण जे ठेवलेलं आहोत मोरपीस त्याच्यातलंच एक आपण उचलायचं आहे आणि आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये जिथं तुमचे मुलं बाळं अभ्यास करतील तिथं त्यांचं दिनचर्या अभ्यासाचे तिथं चालू आहे त्या ठिकाणी त्यांच्या नजरेस पडल असं तुम्हाला मोरपीस तुमच्या भिंतीवर असं लावून द्यायचं आहे. किंवा तुम्ही दक्षिण दिशेला जरी मोरपीस लावला तर तुमच्या घरातली आर्थिक संकटं दूर होतील.
ते मोरपीस त्या ठिकाणी दक्षिण दिशेला लावून द्यायचा आहे. तर असा साधा सोपा सरळ असा उपाय आहे. आपल्याला फक्त वर्षातून एकदाच हा उपाय आपल्याला करता येतो. त्याने लक्ष्मी कारक असा हा उपाय आहे. याला आपण लक्ष्मीकारक उपाय म्हणतो, कारण याच्याने लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात नांदेल. लक्ष्मी म्हणजे पैसा नाही, आधी तुम्ही लक्षात घ्या. लक्ष्मी म्हणजे पैसा नाही, लक्ष्मी म्हणजे आपल्या घरातली सुख समृद्धी, आपल्या घरामध्ये आरोग्य आपलं चांगलं राहणं ही सर्वात मोठी लक्ष्मी. म्हणजे अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील. अष्टलक्ष्मी म्हणजे आपल्या घरात सतती संतती राहणे, आपल्या घरात सुख राहणे, शांती, आपलं मन समाधान राहणे, आपल्याकडे जेवढं आहे त्याच्यातलं अर्ध आपल्याला दुसऱ्याला देण्याची आपल्या मनामध्ये भावना येणे, आपल्या हातातून दानधर्म होणे, जे काय आपल्या घरामध्ये आहे त्याच्यात आपण संतुष्ट राहणे, आपण याला आपण आपल्या घरातली खरी लक्ष्मी म्हणतो. याला आपण अखंड लक्ष्मी असं म्हणत असतो. तर ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा असूनही सुख नाही काही ठिकाणी, म्हणून आपल्याला पैशापेक्षाही अनमोल अशी आपली आरोग्याची आपल्याला लक्ष्मी मातेची आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला यासोबतच आपल्याला मंत्र आपल्याला म्हणायचे असतात, कारण कोणतेही सेवा उपासना करत असताना फक्त सेवा म्हणजे फक्त ते उपाय करण्याला महत्त्व नाही, त्याच्याबरोबरच आपल्याला नामस्मरणाची जोड असायलाच पाहिजे. नामस्मरणाची जेव्हा त्याच्यासोबत जोड असते, त्यांची जेव्हा साथ असते, तेव्हाच त्या उपायाला सिद्धता प्राप्त होते. ते उपाय आपण जे करतो ते सिद्ध होत असतो, त्याचा आपला त्याचा जो काही परिणाम आहे तो आपल्याला दाखवायला सुरुवात होत असते. म्हणून आपल्याला आपल्याला मंत्र करायचे, मंत्र पठण करायचे आहेत असं. तर आपल्याला सर्व मंत्र पठण करायचे आहेत. प्रथम मंत्र पठण करायचा आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा वेळेस आपल्याला जप करायचा आहे. आपल्याला विष्णू मंत्र म्हणायचा आहे. विष्णू मंत्र म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा आपल्याला लक्ष्मी मातेचा मंत्र ज जसा तुम्हाला येईल तसा म्हणायचा आहे, किंवा ओम श्रीम नमः असं जरी म्हणलं तरी चालतो, लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर आपल्याला कार्तिकेय स्वामींचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम कार्तिकेय स्वामी नमः, ओम कार्तिक स्वामी नमः असा साधा आपल्याला मंत्र म्हणला तरी चालतो. किंवा आता त्याच्यानंतर आपल्याला का कार्तिक गायत्री मंत्र असतो, तो एवढा भारी आहे ना मंत्र. त्या मंत्राने आपल्या सर्व समस्या, समजलं का तुम्हाला, सर्व समस्या आपल्या इथे नष्ट होणार आहेत. कोणती समस्या असू द्या तुम्हाला, ती समस्या तुमची इथे दूर होणार आहे. तुम्ही फक्त संकल्पयुक्तही करा सेवा. तुमच्या घरामध्ये महिला तुम्ही जर करत असाल तर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये देवघराच्या समोर बसून दिवा प्रज्वलित करून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी आचमन करून, प्रार्थना करून, संकल्प करून हा मंत्र म्हणा. माझी ही इच्छा आहे या मंत्राने पूर्ण होऊ द्या. म्हणून तुम्हाला हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. असा एकदम छान असा मंत्र आहे. अजून एक वेळेस तुम्हाला मी म्हणून दाखवते. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुख प्रचोदयात. हा तुम्हाला मी इथे लिहून देते मंत्र आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हा मंत्र तुम्हाला मी देईन. असे छान असे मंत्र आपल्याला इथे पठण करून घ्यायचे. हा मंत्र आहे तो सगळ्या समस्यावरला उपाय आहे. या मंत्राने आपल्या क कितीही आ अडचणी असू दे ते दूर होणार आहेत. फक्त तुम्ही छान अशा श्रद्धेने हा मंत्र तुम्ही बोला तुमच्या देवघरासमोर बसून आणि आपल्या मुलांच्या बाळांच्या शैक्षणिक शैक्षणिक कार्यामध्ये पण प्रगती होणार आहे या मंत्राने, या पूजेने. सर्व काही विधी तुम्हाला मी सांगितलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.